आह साळुंखे यांनी काही वर्षांपूर्वी तुकाराम महाराजांचा खून का सदेह वैकुंठ गमन अशा विषयाच्या निमित्ताने काही विचार व्यक्त केले किंवा तसं एक ग्रंथामध्ये लेखन केलं. या निमित्ताने महाराष्ट्रात फार मोठं वैचारिक मार्गदर्शन त्यांनी, आह साळुंख्यांनी तुकाराम महाराजांचा ब्राह्मण समाजाकडून खून झाला अशी त्यांनी मांडणी केली होती. ही गोष्ट तुकाराम महाराजांच्या वंशजांना किंवा अवघ्या महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाच्या मंडळींना, इतरांना देखील बिलकुल मान्य झाली नव्हती. आपल्याला माहिती आहे, तुकाराम महाराजांचे एक वंशज महाराष्ट्रातील थोर विचारवंत, ज्येष्ठ साहित्यिक, महाराष्ट्र साहित्य संमेलनाचे, मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष असणारे श्री आदरणीय सदानंदजी मोरे यांनी स्वतः आपल्या लेखांच्या द्वारे आह साळुंख्याची ही मतं पुराव्यानिशी मोडून काढलेले. सदानंद मोरे सप्रमाण ऐतिहासिक कागदपत्रांचा आधार घेऊन सांगतात की तुकाराम महाराजांचे हे पुत्र नारायण महाराज यांनी तुकाराम महाराजांच्या पश्चात 1702 मध्ये राजाराम महाराजांच्या पत्नी महाराणी ताराबाई आणि त्यांचे पुत्र दुसरे शिवाजी, जे छत्रपती होते, यांच्या नावाने एक विनंतीपत्र पाठवलेलं होतं. आणि त्या विनंतीपत्रामध्ये स्वतः नारायण महाराज, तुकाराम महाराजांचे पुत्र, असं सांगतात की तुकाराम बाबा हरिभक्त थो, हरिकीर्तन करत असता अदृश्य झाले, अदृश्य झाले, ही गोष्ट जगाची आहे. आणि तुकाराम महाराजांनी सुरू केलेलं देहूमधलं कार्य हे पुढे चालू राहिलं पाहिजे. तुकाराम महाराजांनी जीर्णोद्धार केलेलं देहूमधलं पांडुरंगाचं मंदिर आणि तिथं जी काही पूजा अर्चा, नैवेद्य आणि उत्सव हेही पुढं चालू राहिले पाहिजे. या पवित्र कार्यासाठी छत्रपतींकडून काही इनाम किंवा नेकूट झाली पाहिजे, असा हा विनंती अर्ज आहे. आपल्याला कल्पना आहे की शिवाजी महाराजांच्या मनामध्ये तुकोबारायांविषयी अपार श्रद्धा, श्रद्धा. त्यांनी तुकोबारायांना काही इनाम किंवा काही आर्थिक तरतूद व्यवस्था करून देण्याची इच्छा व्यक्त केली होती. परंतु तुकाराम महाराज हे विरक्त वृत्तीचे असल्यामुळे त्यांनी शिवाजी महाराजांच्या या इच्छेचा अतिशय नम्रतेने अस्वीकार केला होता. परंतु तुकाराम महाराजांच्या पश्चात देहूमध्ये जे मोठं कार्य उभं राहिलं होतं, त्या कार्याला काही आर्थिक मदतीची आवश्यकता होती आणि मग नारायण महाराजांनी अशी विनंती छत्रपतींना केली होती आणि त्याच विनंतीमध्ये तुकाराम महाराज सदेह वैकुंठाला गेले, अशा पद्धतीचं त्यामध्ये त्यांनी लेखन केलेलं आहे. याबरोबर आजसंख्य किंवा त्यांच्या विचाराची मंडळी कसं चुकीचं लेखन करून समाजामध्ये काही विद्रोह किंवा संघर्ष करू पाहतात, ही गोष्ट कशी अयोग्य आहे हे आपल्याला दिसून येईल.